नमस्कार. माझ्या विषयाचे नाव आहे कधी संपणार सुशिक्षितांमधील अंधश्रद्धा. माझा क्रमांक आहे चौदा. बुवाबाजी, करणी, जादूटोणा, भानामती या आहेत सर्व अशाश्वत गोष्टी, ज्यांची ना हमी ना शाश्वती. त्यात अडकल्यास होणार माणसाची हमखास फजगती. अंधश्रद्धा म्हणजे आंधळा विश्वास. चुकीच्या पायावर उभी असलेली विचारसरणी म्हणजे अंधश्रद्धा होय. मानवी मनाच्या अंतरंगाचा वेध आतापर्यंत कुणालाही घेता आलेला नाही. मानव हा जरी सर्व प्राण्यांमध्ये बुद्धिमान म्हणून गणला गेलेला असला तरी निसर्गातील काही घटनांपुढे त्याची बुद्धी थिटी पडते, सीमित बनते. म्हणूनच त्याच्या मनाचा कल हा बुद्धीला आकलन न होणाऱ्या गोष्टींवर श्रद्धा ठेवणे असा आहे. सर्वसामान्यांच्या बाबतीत श्रद्धा अतिशय स्फूर्तिदायक ठरते. म्हणूनच म्हणतात ना, faith can turn any path, light any course, bring joy out of sorrow, heaven out of hell. Faith is a god at work. परंतु जर अशी प्रखर श्रद्धा अंध बनली तर तर मानवी मनावर एक संकुचितेचा व परंपरेचा वज्रपल्ली पगडा बसतो. हीच अंधश्रद्धा होय. श्रद्धा माणसाला सामर्थ्यशाली व कर्तृत्ववान बनवते, तर अंधश्रद्धा माणसाला परंपराप्रिय व रूढीप्रिय बनवते. माणसाच्या प्रगतीच्या वाटाच बंद करून टाकते. आज सारे जग विज्ञानाच्या क्रांतिकारी कालखंडाचा साक्षीदार असताना, मानवाचे अफाट कर्तृत्व व उत्तुंग सामर्थ्य सिद्ध झालेले असताना भारतात काही ठिकाणी काय घडते? देव पावतो म्हणून हजारो मुख्या प्राण्यांची निर्घृण हत्या करून त्यांच्या रक्ताचे पाट वाहिले जातात. आजही खेड्यात सर्पदंश, असाध्य रोग यांसाठी डॉक्टरांना न दाखवता मांत्रिकाकडून उपचार करून घेतले जातात. स्त्रियांची अवस्था तर याहूनही उद्वेगजनक आहे. आजही खेड्यात देवर्षी, भगत यांच्या नादी लागून अशराफ बालिकांना देवदासी, मुरळी म्हणून सोडून दिले जाते. त्यांच्यावर अत्याचार होतात. सुशिक्षित समाजात व शहरी जीवनातही काही कमी अंधश्रद्धा नाही. विज्ञानाने आम्हाला अनंत सुखसोयींचे वरदान दिले आहे, पण आम्ही अंधश्रद्धांच्या पाशातून सुटू शकत नाही. भविष्य, बुवाबाजी, करणी, जादूटोणा, भानामती यांसारख्या गलिच्छ प्रकारांवर आजही आमचा विश्वास आहे. हे सारे कुठेतरी थांबायला हवे. त्यासाठी आपण नव्या पिढीनेच पुढाकार घ्यायला हवा. पण अंधश्रद्धेचे निर्मूलन कसे करता येईल? स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास न ठेवता एखाद्या घटनेचे दायित्व गूढ गोष्टींकडे सोपवणे या भावनेचे उच्चाटन हाच अंधश्रद्धा निर्मूलनाबाबतचा पाया आहे. ज्या प्रमाणात लोकांकडून वैज्ञानिक दृष्टी स्वीकारली जाईल त्याच प्रमाणात अंधश्रद्धांचे प्रमाण कमी होईल. ही वैज्ञानिक दृष्टी म्हणजे तरी शेवटी काय? तर प्रत्येक घटनेमागील कार्यकारणाभाव जाणून घेणे हा अंधश्रद्धा निर्मूलनाबाबतचा महत्त्वाचा घटक आहे. या अंधश्रद्धाच्या मोहातून समाजाला बाहेर काढण्याचे एकमेव प्रभावी साधन म्हणजे लोकशिक्षण.
अंधश्रद्धा निर्मूलन समिती भारतातील विविध भागात अंधश्रद्धांचे उच्चाटन करण्यासाठी कार्यरत आहे. विज्ञान दिंडी, विज्ञान जत्रा यांच्याद्वारे तर कितीतरी कार्य करता येतील. मनोरंजनातून लोकशिक्षण हा सर्वात मोठा मार्ग आहे. ग्रामीण भागात साक्षरतेच्याद्वारे समाज प्रबोधन ही आजच्या काळाची गरज आहे. आपण भारतीयांनी हातात हात घालून हे कार्य केले पाहिजे. आपल्या बांधवांना त्याचीच खरी गरज आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्यापासूनच. मग तो सुदिन दिवस किती दूर राहणार? पण हे सर्व आपण श्रद्धा ठेवून केले पाहिजे. अंधश्रद्धा व डोळश्रद्धा यांची गल्लत न करता. Faith can move mountains, खरे ना? बघा तरी पटते का ते? आहे शाप अज्ञान आणि अंधश्रद्धांचा, त्यानेच केलाय घात समाजाचा. आंधळ्या विश्वासाला देऊनी द्वेत, चला करूया अज्ञानाच्या चक्रव्यूहाचा भेद. धन्यवाद.